चैत्र शुद्ध पौर्णिमा, शनिवार. श्रीमान रायगडावर सूर्यास्त झाला. पन्नास वर्ष सह्याद्रीच्या शिखरांवर तडपणारा शिवसूर्य अस्ताला गेला आणि हिंदवी स्वराज्यावर अंधार रात्र पसरली. अवघ्या स्वराज्याचे लक्ष रायगडाकडे लागलं होतं. आपल्या शिवाजी राजांचा मृत्यूनंतर आता पुढे काय? रायगडाकडे डोळे करून उभ्या असलेल्या रयतेनं प्रतापगड दिशेनं प्रतापगड भवानी पुढे हात जोडले आणि भवानीचा संबळ कडाडला. श्री भवानीचं दर्शन घेऊन आषाढ शुद्ध द्वितीयेला शिवपुत्र शंभूराजांचं आगमन रायगडावर झाले. निळकंठानं हलाहल प्राशन करावे तसेच शिवपुत्रानं दुःखाचा आवंढा गिळला. रायगडावर जगदीश्वर होता. फक्त मराठकुळाचा मानवी रूपात जन्म घेऊन आपल्या कर्तृत्व आणि पराक्रमानं रयतेचं प्रिय होऊन देवरूपात गेलेला महाराष्ट्राचा परमेश्वर नव्हता. आजवर कधीही रायगडावर आल्या आल्या आपल्या आबासाहेबांच्या मांडीवर डोकं टेकवणाऱ्या शंभू बाळानं आपल्या आबांच्या विधिपुरस्सर क्रिया पूर्ण केल्या. आबासाहेबांच्या आठवणीनं पापण्याभोवती दाटलेल्या अश्रूंना पुतळा मातोश्रींनी आपल्या पदरानं पुसले आणि डोक्यावर हात ठेवून शंभूराजांचा निरोप घेतला. प्रत्येक दुःखाच्या ग्रहण सावलीला पुढे सारत, घरभेद्यांच्या राजकारणाचं पाश तोडत श्रावण शुद्ध पंचमीला मंचकारोहण करून शिवसूर्याचा अंशानं रायरीच्या माथ्यावर आबासाहेबांचं संकल्प पूर्ण करण्याची शपथ घेतली आणि माघ शुद्ध सप्तमीचा दिवस उगवला. अवघ्या रायगडावर शास्त्री पंडित, गायक, कुशल वादक, भट, शाहीर, बिरुदावली म्हणणारे, मृदुंग आणि वेणू वाजवणारे आणि मधुर गायक यांची मंगल वर्दळ सुरू झाली. पै पाहुणं जमली. मागध आणि सूत विरुद्धवली म्हणत होते. वाद्यांच्या मंगल स्वरानं रायगड भरून उठलेला होता. अग्निहवन सुरू होते. आज युवराज शंभूराजे छत्रपती होणार होते. राजपरिवारानं मातृका पूजन केले. आई शिरकाई पुढे भक्तीचा संबळ कडाडला. दिवट्या पेटल्या. खण नारळानं ओटी आईची भरण्यात आली. शिरकाईचं डोळेसुद्धा आनंद अश्रूनं भरून आले असतील. अनेको संकट झेलत छत्रपती होणाऱ्या आपल्या शिवबाच्या बाळाची तिनं दृष्टही काढली असेल. आपल्या भुद्याला तिनं आशीर्वाद दिला.
आता अभिषेक प्रयोगास प्रारंभ झाला. शंभूराजे आणि येसुबाई राणीसाहेबांच्या मस्तकावर सुवर्णकुंभातून गंगा, यमुना, सिंधू, कावेरी, नर्मदा घळघळू लागल्या. सिंधू, नर्मदा, गंगा शंभूराजांना म्हणत होत्या, शंभूराजे, आम्हास यवनांच्या हातून मुक्त करा. थोरल्या महाराज साहेबांचं स्वप्न पूर्ण करा. रायगडाचा जरीपटका इंद्रप्रस्थावर फडकवण्याची शपथ घ्या. तुला दानाची विधी पूर्ण झाले, गोमातेचं पूजन झाले. आता जगदीश्वराचं पूजन होणार होते. जगदीश्वराच्या पुढे शंखनाद झाला. हर हर महादेवाच्या रणगर्जनेनं लढणाऱ्या मराठ्यांचा युवराज शंभू आता छत्रपती होणार होता. या शंभूनं त्या शंभू महादेवाचं गंगाजलानं आणि दुधानं अभिषेक केले. जगदीश्वराचं दर्शन होताच आपल्या आबासाहेबांच्या दर्शनासाठी शंभूराजे शिवसमाधी पुढे आले. समाधीवर नतमस्तक होताना डोळ्यापुढे अवघे बालपण होते. आग्र्याचा प्रवास होता. आऊसाहेबांचं संस्कार होते. पुतळा मातोश्रींचं वात्सल्य होते आणि डोळ्यात अश्रू साठलेले. आपल्या आबासाहेबांना, शंभूराजांना काही मागायचं होतं. आशीर्वाद असू द्या आबासाहेब, आशीर्वाद असू द्या. सोयराबाई राणीसाहेब, सकवारबाई राणीसाहेबांचं आशीर्वाद शंभूराजांनी घेतले आणि आता कोदंड धारण करून शंभूराजे राजसभेत निघाले. सुवर्णदंड घेऊन प्रतिहारी, अष्टप्रधान, चिटणीस यांच्या समवेत आलेल्या शंभूराजेंना बघून उपस्थित सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. शंभूराजे जणू प्रति शिवराय भासत होते. आज या राज्याभिषेकी सर्व सर्व उपस्थित होते. फक्त कमी होती ती आऊसाहेब आणि आबासाहेबांची. सुवर्ण सिंहासनाभोवती राजचिन्ह झळकत होती.
रथसप्तमीच्या सूर्यानं आपलं मस्तक वर काढलं आणि दूरवर दिसणाऱ्या राजगड तोरणावर केशरी रंगाची छटा पसरली. रयतेला एका सूर्यानं दर्शन दिले आणि याच वेळी नगारे, चौघडे, कर्णे, हलगी, मंगलवाद्यांचे स्वर उमटले. तोफा कडाडल्या आणि आता रयतेला दुसऱ्या सूर्याचे दर्शन झाले, ते सुवर्ण सिंहासनावर. शंभूराजे बत्तीस मण सुवर्ण सिंहासनावर विराजमान झाले. संभाजी महाराजांच्या मस्तकावर छत्र धरण्यात आले. मंत्रोच्चाराच्या मंगलस्वरात अवघा रायगड गरजायला लागला. छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!